सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम. देव करुणे घ्यावा, आपुला तो एक देव करुणे घ्यावा. तेने विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुणे घ्यावा. आपुला तो एक जीव करुणे घ्यावा. तेने विना जीवा सुख नोहे. हे रते माईक दुःखाचे जनते, हे रते माईक दुःखाचे जनते. नाही आले अंती अवसान.
अविनाश करे आपुलियायसे, अविनाश करे आपुलियायसे, लावे म्हणा दिसे गोविंदासे.
मला
हेरते मायक दुखाचे जनते,
मायका दुखाचे जनते,
हेरते मायक दुखाचे जनते,
मायका दुखाचे जनते,
नाही आदि अंते अवसान.
नाही आदि अंते
तुका म्हणे एक मरणे ते सरे, तुका म्हणे एक मरणे ते सरे, उत्तमचे उरे कृत्य माझे, तुका म्हणे एक मरणे ते सरे, तुका म्हणे एक मरणे ते सरे, उत्तमचे उरे कृत्य माझे, हेरते मायक दुखाचे जनते, हेरते मायक दुखाचे जनते, नाही आदि अंते अवसान.
नाही आदि अंते
बार कुमाई बार कुमाई बार कुमाई, बार कुमाई.
ऐका, या ठिकाणी चाल होईल. चाल समोर म्हणतील विश्वनाथ महाराज मुगटकर आणि त्यांना मागे साथ देतील रामदास महाराज मुगट.
हा हा आपुला देव करून घ्या.
एक देव करून घ्यावा आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेने जीवा सुख नाही, तेने विना जीवा सुख नाही, येरे देवा एक
आये नवीन जीवा सुख नोहे, येणे विना जीवा सुख नोहे, येरते माईक दुःखाची जनाती, येरते माईक दुःखाची जनाती.
नाही आदी आदी अवसान अवसान अवसान, नाही आदी आदी अवसान अवसान, नाही आदी अंती अवसान. आ
ए बस खाली,
आ
ए बस खाली.
ए
जी सद्गुरु दास तुका. श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढले अंतरी प्रेम सुख. शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता काय भक्ती त्याच्या वाटा मज दावया सोवटा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उद्धारा सोपान देवा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. महायोगी पीठे तटे भीमरत्यवर पुंडरीकाय दातु मुनींद्रा. समागस्ते तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्याचे अधिकरण तेचे वंदो श्री चरण श्री गुरूंचे. मी तरी बालक बोबडा बोले कावा कुणा विचुका पावले ते चोज करुणी माऊली रिजे देवी. ते नमस्कारुनी आता मस्तक हे
पाया
हे पायावरी
मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी
आया हरे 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 विठ्ठला. हरे हरे विठ्ठला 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 हरे विठ्ठला. टाळी टाळी वाजवा. महिला मंडळी, पुरुष मंडळी, टाळी वाजवा. विठ्ठला विठ्ठला.
तीस वर्ष हा जनतेची सेवा केलेली आहे. यालाच म्हणतात उत्तम चिवरी.
कीर्ती.
जगात आल्याच्या नंतर सगळ्याला एक अपेक्षा आहे, तुम्हाला बी एक अपेक्षा आहे, मला बी एक अपेक्षा आहे. कशाची अपेक्षा आहे? सुखाची अपेक्षा आहे. कीर्तन नको म्हणणाऱ्याला, सप्ताह नको म्हणणाऱ्याला, ग्रंथ वेद शास्त्र पुराण हे सगळं कोणतंही आवडत नाही, पण सुख सगळ्याला आवडणार आहे. सुखासाठी जीवन आहे. काही करू आपण, सुख मिळावं, याच्यापेक्षा दुसरी अपेक्षा काहीच नाही. परमार्थ करणाऱ्यालाही सुद्धा सुखाची अपेक्षा आहे आणि संसार करणाऱ्याला सुद्धा सुख सुखाची अपेक्षा आहे. हो बघा, आतापर्यंत भगवंताकडे कोणी तर दुःख मागितलं का? मला दुःख व्हावं असं कोणाचं म्हणणं आहे का? कोणाचंच म्हणणं. नंतर तू म्हणायला लागला, मी तुला मारण्यासाठी आलो, तुझं मरण आहे मी.
एवढं म्हणल्यावर त्यानं रडाव का नाही, हसायला लागला. हे मला मरण येतच नाही, मरण येत नाही, काय येत नाही तुला मरण? मला ब्रह्मदेवानं वरदान दिलेलं आहे आणि त्याचं वरदान कधी खोटं होत.